Shri Ram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील हिंदळे मोर्वे येथील मुख्य रस्त्यावरील गटार खोदाई न झाल्याने डोंगरावरील पाणी वस्तीत शिरत आहे. या रस्त्यावर महावितरण कंपनीने अंडरग्राऊंड वीज वाहिन्यांचे काम करतेवेळी गटारावर हाय व्होल्टेज जंक्शन बॉक्स बसविले आहेत. स्थानिक ग्रामस्थ यांनी गटार खोदाई करून बांधकाम करून देण्यासाठी संबंधित विभागाला लेखी पत्र देऊन देखील नव्याने गटार बांधणी न झाल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. या डोंगरातून वाहणारे पाणी आणि दगड माती रस्त्यावर येत आहेत. येथील विहिरींमध्ये देखील हे पाणी जात आहे. गावच्या एके बाजूला डोंगराचे पाणी तर दुसरीकडे अन्नपूर्णा खाडीचे पाणी आहे. येथे असलेल्या गटाराच्या जागी नळवाहिनी आणि महावितरण यांनी खोदाई केल्याने गटार बुजले आहेत. डोंगरावरून वाहत येणारे पाणी वस्तीत शिरत असल्याने येथील घरे आणि विहिरी यांना धोका निर्माण झाला आहे. येथील तुळशीदास कोळंबकर यांची चिरेबंदी कंपाऊंड वॉल कोसळून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान देखील झाले आहे. संबंधित विभागाने याची दखल घेऊन नव्याने गटर बांधणी करून द्यावी अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थांमधून होत आहे.
नमस्कार, मी प्रकाश तळवळकर. पूर्वी गटार होतं, पण आता ह्या याच्यामध्ये MSCBने जे अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकली, रस्ता खणून काढला आणि केबल टाकून आतमध्ये हुरवला, पण त्याला ती गटार ठेवलं नाही त्यांनी. हे आम्ही वारंवार सरपंचाला सांगत असताना सुद्धा दुर्लक्ष सरपंचांनी केलेलं आहे त्यावरती. आणि म्हणून हे आजची हे जे गटारावरती बॉक्स बसवले आहेत ते ते व्हिडिओ शूटिंगमध्ये तुम्हाला दिसेलच. <clears throat> काही दिवसांनी ते बॉक्स वाहून जातील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी याबद्दल पालकमंत्र्यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. नमस्कार.
नमस्कार, मी तेजस्विनी तुळशीदास कोळंबकर, हिंदळे मोरवेवाडीची सदस्य. हे जे काय गटाराचं झालं त्यामुळे सर्वांचं नुकसानीचे बाबत आहे. तरी पण आम्ही सरपंचाला पत्र देऊन दर महिन्याला सांगत होते. तसेच बांधकाम विभागात पण आम्ही पत्रव्यवहार केलेले होते, तरी पण आमच्या गटारावर दुर्लक्ष झाला. त्यामुळे माझे गडग्याचे 50 ते 60 हजाराचे नुकसान झाले पाण्यामुळे. जा डोंगर भाग असल्यामुळे वयलं पाणी संपूर्ण गावी शिरलं आमच्या वाडीवर आणि हे बावडेचं पाणी आमचं खराब झालं. संबंधित अधिक विभागाने आमचं गटार लवकरात लवकर बांधून देण्याची आम्ही आशा बाळगतो, विनंती करतो. तसेच आमचं गाव खेडं मोरवे गाव आहे, त्यामुळे सरकारने लक्ष घालावे अशी आम्ही नम्र विनंती त्यांना आमची.
मी प्रमोद पांडुरंग तारी, देवगड तालुक्यामध्ये हिंदळे मोर्वे आमचं गाव आहे. ते डोंगराच्या पायथ्याशी गाव असल्यामुळे पूर येतो, तो पाणी पण इकडे त्याचा त्रास होतो. आता सध्या पावसाचा जोर असल्यामुळे अचानक 4-5 दिवस पाऊस पडल्यामुळे जो डोंगराळ भाग आहे तो येणारा सर्व लोंढा आमच्या ह्या नवीन रस्त्या डांबरीकरण केलेल्या रस्त्यावर आला आहे आणि त्या रस्त्यावर MSCBने आता अंडरग्राऊंड लाईन टाकल्यामुळे तिकडे पहिलं गटार लाईन होती, ती त्यांनी भरणी टाकली, त्याच्यावर गटार लाईन दिसतच नाही. त्यामुळे येणारा लोंढा सर्व खाली घरांनी घुसलेला आहे. त्याच्यात काय झालं आहे, प्रत्येकाच्या पाण्याच्या अपुऱ्या ह्याच्यामुळे प्रत्येकाने बावड्या पाडल्या आहेत. त्या बावड्या अशा प्लेन असल्यामुळे ते सर्व पाणी बावडीत गेलं आणि गढूळ झालेलं आहे. आता गढूळ पाणी प्यायचं कसं अशी एक चिंता निर्माण झालेली आहे. रोगराई होईल, त्याच्यामुळे ताप येईल पाण्याचा. ते पाणी पण येतं इथे, तो पण प्रेशर कमी असतो. ह्या रोगराईमध्ये आम्हाला सरकारने वाचवावं आणि गटार लाईन ताबडतोब करून द्यावी. आमचे वयोवृद्ध घरात लोक राहतात, अपरात्री रात्रीचा <clears throat> आणि गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध म्हातारे लोक, रात्रीचा जर लोंढा आला तर जाणार कुठे?
मातीची
खाली पाणी नदी, वर डोंगर, तो पावसाचा हे येतो त्यामुळे सर्व रोगराई पण आता वाढायला चालू होईल.
दुर्गम भाग.
तेव्हा सरकारने ह्याच्यात हे लक्ष घालून आम्हाला ह्याच्यातून वाचवावं ही नम्र विनंती.
मी तुळशीदास कोळंबकर. संरक्षक कचरा बांधलेला होता, पण जोराचा पाऊस आल्याने महावितरणने ते गटार खोललेला नसल्यामुळे तो सगळ्या पाण्याचा लोंढा इकडे आला आणि तो भिंत कुठून दोन भिंत कोसळलेले आहेत. प्रशासन जबाबदार आहे. तरी माझं हे 50-60 हजाराचं नुकसान झालं आहे. ते त्याबद्दल मला शासनाने न्याय मिळवून द्यावा.
Vishnu Dhawade, Samarth news, Devgad. Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.